आज आपण करूयात egg curry. मसाला पद्धत अगदी वेगळी आहे, कमी तेलकट कमी मसाला असलेली egg curry बनवूयात. धने अर्धा चमचा, जिरे पाव चमचा, बडीशेप पाव चमचा, मेथीदाणे पाच सहा, चार मिरी, चक्रफूल, तीन लवंगा, हिरवी वेलची, दालचिनीचा एक छोटा तुकडा, दगडफूल, तमालपत्र, एक चमचा तीळ. हे सर्व थोडेसे गरम करून घेऊ. सर्व मसाले वापरलेले आहेत मी, फक्त कमी क्वांटिटीमध्ये वापरलेले आहेत. खूप जास्त मसाल्यांचा फ्लेवर यायला नको यासाठी कमी मसाले वापरले आहेत. थोडेसे गरम करून आपण हे मिक्सरवर पाणी न घालता वाटून घ्यायचे. एक चमचाभर तेल तापवलेलं आहे आणि मोठे दोन कांदे आहेत, हे आपण भाजून घ्यायचे, काळपट रंगावर भाजून घ्यायचे. हे आपण मिक्सरला लावणार आहे, थोडेसे जाडसर कापले तरी पण चालतील. कांदा भाजत आलेला आहे. आता याच्याबरोबरच आपण खोबऱ्याचे तुकडे, सुक्या खोबऱ्याचे तुकडे, आल्याचे काप आणि लसूण आपण याच्याबरोबर थोडा परतून घेऊया. आता हे सर्व थंड करून घ्यायचं आणि मिक्सरला वाटून घ्यायचं, पाणी न घालता हे पण वाटायचं आहे. तीन चमचे तेल तापवलेलं आहे, त्याच कढईमध्ये तापवलेलं आहे. आता आपण मसाला कांद्याचा जो वाटून घेतला होता तो टाकूया. आता हा मी अगदी कमी पाणी म्हणजे दोन ते तीन चमचेच पाणी घातलेलं आहे. खूप जास्त पाणी घातलं तर मसाले भाजायला वेळ लागतो आणि सगळे मसाले उडतात कढईवर, त्यामुळे पाणी अगदी कमी घालून वाटलेला आहे हा. तर मसाला परतून घेऊया. आपण मसाला भाजून घेतलेला आहे त्यामुळे परतायला जास्त वेळ लागत नाही. ब्राऊन कलरवर कांदा भाजला की त्याची एक गोडसर चव येते आणि Andaa curry आपली एकदम टेस्टी होते. आता व्यवस्थित भाजून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. दोन ते तीन मिनिट मसाला सतत परतत मी भाजून घेतलेला आहे. आता जे आपण खडे मसाले वाटून घेतलेत ते पण टाकूया. तर ते पण व्यवस्थित एक मिनिटभर परतून घेऊ. थोडंसं गरम पाणी घालून घेऊया म्हणजे मसाले खाली लागणार नाहीत. आता पुन्हा हा मसाला दोन ते तीन मिनिट परतून घेऊया. मसाला व्यवस्थित भाजला पाहिजे म्हणजे करीला चांगली चव येते. एक टोमॅटो आहे, हा किसून घेतलेला आहे, तो टाकूया. किसल्यामुळे टोमॅटोचे काप नाही राहत त्याच्यामध्ये, सर्व टोमॅटो व्यवस्थित विरघळतो. आता टोमॅटो पण दोन मिनिट भाजून घेऊया. आता याच्यामध्ये मी पुन्हा थोडंसं गरम पाणी घालून घेते, मसाले करपायला नकोत म्हणून, आणि मसाला एकसारखा भाजून घेऊ. थोडीशी कोथिंबीर टाकूया. मसाला भाजलेला आहे. एक चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा तिखट, हळद, मीठ. आता हे सर्व पुन्हा मसाल्याबरोबर भाजून घेऊ. आता याच्यावर आपण गरम पाणी घालून घेऊया. थोडंसं गरम पाणी घालायचं आहे. आता जरा मिक्स करून आपण झाकण ठेवून मसाला शिजवून घेऊ, म्हणजे मसाल्याला पुन्हा तेल सुटेल व्यवस्थित. मसाला व्यवस्थित भाजला गेला पाहिजे. आता याच्यावर झाकण ठेवूया एक दोन ते तीन मिनिटांसाठी.
ग्रेव्ही शिजलेली आणि तेल सुटलेलं आहे पुन्हा. अशी ग्रेव्ही व्यवस्थित शिजवून घ्यायची म्हणजे चविष्ट होते ती एकदम. आता याच्यामध्ये आपण अंडी घालून घेऊया. पाच अंडी घेतलेली आहेत मी, ती घालूया आणि ती पण मसाल्याबरोबर परतून घेऊया. एक दोन मिनिट परतून घ्यायची. थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि याच्यामध्ये गरम पाणी टाकूया. आपल्याला जसं घट्ट पातळ पाहिजे त्याप्रमाणे पाणी टाकायचं. मी खूप जास्त पातळ नाही ठेवलेलं आहे. आता एक उकळी आणूया एक दोन ते तीन मिनिट आणि आपली anda curry तयार आहे. दोन ते तीन मिनिट मी उकळी आणलेली आहे झाकण ठेवून. मस्त अशी anda curry आपली तयार आहे. अंडी मी भाजून घेतलेली नाहीत. अंडी भाजली तर आपली अंडी थोडीशी चिवट होतात, म्हणून सुरुवातीला मी अंडी भाजून नाही घेतलेली, अशीच टाकलेली आहेत. चांगली मऊ राहतात ही. आता आपली anda curry तयार झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर घालूया. खूप जास्त मसाले नाही, खूप तेलकट नाही, अशी आपली anda curry तयार आहे.